नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण लॉटरीचा कार्यक्रम संपन्न. निवडणूक प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची आणि पारदर्शक पायरी. नागपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी आज वार्ड आरक्षणाचा लॉटरी कार्यक्रम सुरेश भट सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाला महानगरपालिका आयुक्त व प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी प्रमुख उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेतील ही एक अत्यंत महत्त्वाची आणि पारदर्शक पायरी मानली जाते. यामध्ये आगामी मनपा निवडणुकीत विविध प्रभागांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय तसेच महिला आरक्षणाची सोडत संगणकीकृत पद्धतीने काढण्यात आली. सदर कार्यक्रमास नगरसेवक, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लॉटरी प्रक्रियेचे थेट प्रक्षेपण सभागृहातील स्क्रीनवर दाखवण्यात आले, ज्यामुळे पारदर्शकतेचा उच्च मानक राखला गेला. आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी यावेळी सांगितले की, निवडणुकीतील आरक्षण सोडत ही प्रक्रिया पूर्णतः निष्पक्ष आणि पारदर्शक रीतीने पार पडावी यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. नागरिकांचा सहभाग आणि विश्वास हीच लोकशाहीची खरी ताकद आहे. कार्यक्रम दरम्यान निवडणूक विभागाचे अधिकाऱ्यांनी उपस्थितांना आरक्षण प्रक्रिया कशी केली जाते, त्याचे नियम आणि संगणकीय यादृच्छिक पद्धतीची माहिती दिली. सोडतीच्या निकालानुसार प्रत्येक प्रभागातील आरक्षित जागांचे तपशील नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर तसेच सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. सभागृहात सर्वत्र उत्सुकता आणि आनंदाचे वातावरण होते, कारण या लॉटरीमुळे अनेक संभाव्य उमेदवारांचे राजकीय भविष्य निश्चित झाले आहे. या कार्यक्रमाने नागपूर मनपा निवडणुकीच्या प्रक्रियेला औपचारिक सुरुवात मिळाली असून आता राजकीय पक्षांच्या रणनीतींना वेग येण्याची चिन्हे दिसत आहेत. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.